जालना शहराच्या रस्त्यावर तब्बल एक दोन नाही तर 150 लग्नाच्या गाड्या रस्त्यावर उतरल्या होत्या. गाडीवर स्टिकर्स देखील लावण्यात आले होते, राहुल वेड्स अंजली. नवऱ्याकडील वऱ्हाड असल्यामुळं मागच्या गाडीच्या बाजूला दुल्हनिया हम ले जाएंगे हे पोस्टर्स देखील चिटकवले होते. एकदम डीडीएलजे टाईप किंवा कुण्या एका प्रेमळ जोडप्याचं लग्न असावं किंवा एखाद्या गर्भश्रीमंत उद्योगपतीच्या पोराचं लग्न असेल असा सगळा भोळ्या बाबड्या जालनाकरांचा अंदाज झाला होता. पण हे काही लग्नाचं वऱ्हाड नव्हतं बरं का, तर ही होती इन्कम टॅक्सची धाड. एखाद्या सिनेमाला लाजवेल असा आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी जालन्यामध्ये टाकलेला हा छापा होता. तब्बल 400हून जास्त अधिकारी लग्नाचे वऱ्हाडी बनले होते. पहिल्या गाडीत एक नवरदेव सुद्धा होता. आता हा सगळा ड्रामा करण्यामागचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे इन्कम टॅक्सचा जालन्यातील सगळ्यात मोठा स्कॅम. पण हे सगळं करून अधिकाऱ्यांच्या हाती नेमकं लागलं काय, तर तब्बल 300 कोटींची बेहिशोबी मालमत्ता, पैशांची बंडलं, सोन्या बिस्किटांच्या विटा आणि महागडे हिरे सुद्धा. जमा झालेली रोकड इतकी मोठी होती की ती मोजायला अधिकाऱ्यांचे तब्बल 16 तास निघून गेले. पण ही इतकी जगावेगळी धाड टाकायची आयकर विभागाला नेमकी गरज काय पडली? जालन्यातील इन्कम टॅक्स विभागाचं हे अनोखं दुल्हनिया हम ले जाएंगे हे मिशन नेमकं होतं तरी काय, सगळं सविस्तर सांगतोय आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. जालना जिल्हा मराठवाड्यातला हा तसा छोटासा जिल्हा मधल्या काळात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे चर्चेत आला. अंतरवाली सराटी याच जालना जिल्ह्यातली. पण जालन्यातली खरी ओळख आहे ती स्टीलमुळं. महाराष्ट्राची स्टील कॅपिटल म्हणजेच पोलाद निर्मितीची राजधानी म्हणून या जालन्याची ओळख आहे. कारण याच कारणामुळं तिथं अनेक छोटे मोठे उद्योग प्रकल्प आजही कोटींची उलाढाल करतात. अर्थात जिथं पैसा आला तिथं फ्रॉड देखील आला. असाच एक गफला मागील काही महिन्यांपासून जालन्यात सुरू होता आणि तो म्हणजे इन्कम टॅक्स चोरीचा. जालन्याच्या आयकर विभाग कार्यालयात एका खबऱ्याकडून टीप मिळते. SRJ pt steels आणि कालिका स्टील्स या दोन प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या टॅक्स चोरी करत असल्याची खात्रीलायक माहिती अधिकाऱ्यांना मिळाली आणि या टीपमध्ये सांगितल्याप्रमाणे 1-2 कोटी नाही तर तब्बल 120 कोटी रुपयांची ही इन्कम टॅक्सची चोरी होती. जालन्याच्या आयकर विभागानं ही माहिती मधला वेळ न घालवता नाशिकच्या आयकर विभागाच्या मुख्यालयाला कळवली आणि तिथून सुरू झालं मिशन दुल्हनिया हम ले जाएंगे.
इन्कम टॅक्स विभागाची पहिली मीटिंग बसली. पहिली गोष्ट कन्फर्म होती की SRJ pt steels आणि कालिका स्टील्स या दोन कंपन्यांवर छापा टाकायचा. पण अडचण अशी होती की एवढी मोठी रक्कम होती की एक दोन अधिकाऱ्यांच्या टीमला एवढी मोठी धाड टाकणं प्रॅक्टिकली तर शक्य नव्हतं. जर हा प्लॅन फसला असता तर इन्कम टॅक्स विभागाचं हे मोठं अपयश ठरलं असतं. त्यामुळं नाईलाजानं 260 अधिकाऱ्यांना या मिशनमध्ये घेण्यात आलं. सुरुवातीला काही दिवस छापा नेमका कुठं टाकायचा आणि या दोन्ही कंपन्यांचे मोक्याची ठिकाणं नेमकी कुठली आहेत याची रेकी करण्यात आली. अनेक अधिकारी इनफॉर्मल कपड्यामध्ये या जागांवर दबा ठेवून बसले होते. SRJ pt steels आणि कालिका स्टील्स या दोन्ही कंपन्यांचे ऑफिसेस, कारखाने आणि घरांवर छापा मारण्यासाठी सगळं कागदावरचं कच्चं प्लॅनिंग करण्यात आलं आणि अखेर तो दिवस उजाडलाच. तारीख होती 11 ऑगस्ट 2022. जालना हे जिल्ह्याचं शहर असलं तरी एकाच शहरात एकाच दिवशी इतके अधिकारी ओपनली आले असते तर लगेच काहीतरी घडतंय याची बातमी फुटली असती आणि दोन्ही कंपन्या सावध झाल्या असत्या. म्हणून एक नाटक रचण्यात आलं. आयकर विभागानं तब्बल 120 गाड्या भाड्याने मागवल्या. सर्व 260 अधिकाऱ्यांना लग्नाच्या गेटअपमध्ये यायला सांगितलं. गाड्यांवर राहुल वेड्स अंजली असे स्टिकर देखील चिटकवण्यात आले. गाडीच्या मागच्या बाजूला दुल्हनिया हम ले जाएंगे वाला भारीवाला पोस्टर्स देखील लावण्यात आला होता. एकदम लग्नाचा फुलटू माहोल बनवण्यात आला होता. आता या लग्नाच्या वराडात एक नवरदेव सुद्धा बसवण्यात आला होता. थोडक्यात काय, सगळं कसं एकदम चोख काम करण्यात आलं होतं. गाड्या शहराच्या रस्त्यावरून धावू लागल्या आणि ठरल्याप्रमाणे गाड्या वेगवेगळ्या भागात डिवाइड झाल्या आणि कुणाला कळायच्या आतच या सर्व गाड्या दोन्ही कंपन्यांच्या घरी, फॅक्टरीवर आणि ऑफिसवर जाऊन धडकल्या. लग्नाच्या मूडमधून अवघ्या एका सेकंदात सगळे ऑफिसर्स ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आणि दोन्ही कंपन्यांचा कसून तपास सुरू झाला. SRJ pt steels आणि कालिका स्टील्स या दोन्ही कंपन्यांच्या मालकांच्या घरातून अधिकाऱ्यांच्या हाताशी काहीच लागलं नाहीये. फॅक्टरीमधून सुद्धा इकडचा तिकडचा थोडाफार घफला सोडला तरी देखील म्हणावं असं काहीच हाती सापडलं नाहीये. ऑफिसमधले सगळे कम्प्युटर्स अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले. त्यात सगळी कागदपत्र एक एक करून बारकाव्यानं तपासले जाऊ लागले. संध्याकाळचे 5 वाजायला आले तरी देखील इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांच्या हाताशी कुठलीच लीड मिळत नव्हती. सवाल इज्जत का था बिडू. अशातच एक गोष्ट अधिकाऱ्यांच्या हाताशी लागली, ज्यामुळं पुन्हा एकदा तपासाला वेग आला. SRJ pt steels आणि कंपनीच्या ऑफिसमधून काही कागदपत्र हाताशी लागली. त्यात एका फार्म हाऊसचा वारंवार उल्लेख केला जात होता. पण हे फार्म हाऊस हे या दोन्ही कंपन्यांच्या मालकांच्या नावावर अजिबात नव्हतं. त्याचा मालक हा प्रतीक बोरा होता.
अधिकाऱ्यांच्या गाड्या कुठल्याही वेळ न दवडता या फार्म हाऊसच्या दारावर जाऊन पोहोचल्या आणि बारकाव्यानं सगळ्या गोष्टींची झडती होऊ लागली. वरवर पाहता तिथं काही सापडलंच नाहीये. अगदी फिल्मी स्टाईल प्रत्येक भिंतीवर टकटक करून देखील पाहिलं गेलं, पण सगळ्या स्कॅमचा नंतर भांडाफोड झाला. भिंतीवर काहीसा वेगळा आवाज आल्यानं अधिकाऱ्यांनी ती भिंत फोडायला सुरुवात केली आणि भक्ताला देव सापडावा तसा अधिकाऱ्यांना तिथं एक दरवाजा सापडला. दरवाजा तोडून पलीकडे गेल्यावर तिथं एक सिक्रेट रूम सुद्धा होती, ज्यात काही कपाटं आणि बेड सुद्धा ठेवण्यात आले होते. जेव्हा कपाटं आणि बेडच्या गाद्या नीट तपासून पाहिल्यावर अधिकाऱ्यांना जे काही दिसलं त्याची कुणी कल्पना सुद्धा केली नव्हती. समोर होतं पैशांचे न मोजता येतील इतके बंडल्स, सोन्याची बिस्किटं, दागिने, नाणी आणि महागडे हिरे. जमा झालेली रोकड इतकी मोठी होती की अधिकाऱ्यांचे डोळेच फक्त भिंगायचे राहिले होते. जेव्हा ही रोकड मोजली जाऊ लागली तेव्हा संपूर्ण रक्कम मोजायला तब्बल 16 तास द्यावे लागले आणि तेव्हा फायनल जप्तीचा आकडा समोर आला. 58 करोडची कॅश, 32 किलोग्रॅम सोनं, 14 कोटींचे महागडे डायमंड्स आणि 300 कोटींची निनावी संपत्ती. भारतातल्या सगळ्यात जास्त अनोख्या धाडींपैकी इन्कम टॅक्स विभागानं टाकलेली ही सगळ्यात हटके धाड होती. चोरी केलेला टॅक्स जप्त झाला होता, सोबतच बेहिशोबी संपत्तीही. मिशन DDLJ successful झालं होतं. बाकी आमचा हा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अजून कुठकुठल्या विषयावर तुम्हाला स्टोरी पाहायला आवडतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.